कुंबेफळ तालुका खामगाव येथे जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना त्वरित सुरू करावी या मागणीसाठी अखेर तीन दिवसानंतर गट विकास अधिकारी राजपूत साहेब व पाणी पुरवठा अधिकारी थोरात साहेब यांनी मागण्या मान्य केल्यानंतर गावकऱ्याच्या वतीने व गोपाल अहिरे यांच्या वतीने धरणे आंदोलन मागे. या आंदोलनामध्ये सामाजिक कार्यकर्ते आकाश इंगळे सुद्धा सहभागी.
नळाची असली की नाही सर, नळाची असली की नाही नळाला पहिले गढूळ पाणी येते वासाचं, पहिली गोष्ट तर. मग हे कसं काय येते पाणी इकडून?
दांड आहे दांड, पाईपलाईनवर दांड, मेन लाईनवर दांड आहे, एवढा दांड.
जुना टाकली चला.
हा गावाचा विकास कोण आहे नाही, मेन कोण आहे करता गावाचा?
त्या दोन्हीवर नाही की सर दहा ते बारा दिवसाच्या आडच पाणी येते. त्यामुळे गावाकडे त्रस्त झाले. त्यामुळे किंवा नवीन योजना आली दहा दहा बारा दिवसाचं नाही काय काय करावं लोक.
पाईपलाईन आपण खोदकाम केलं की नाही, त्यावेळेस त्याच्यात पाणी जाते. दोन खेप पाईपलाईन खोदावं लागते.
परंतु तीस दिवसाचं पत्र आपल्याला दिलेलं आहे, ठीक आहे, आपण मान्यही करू, परंतु तीस दिवसानंतर एकतीसावा दिवस जर निघाला तर पाणी पुरवठा विभाग खामगावच्या ऑफिसमध्येच आम्ही धरणे आंदोलन करू
बरोबर.
साहेब.
हो, ठीक आहे.
म्हणजे तिथंच ऑफिसमध्ये तुम्ही पण तिथंच राहायचं, आम्ही पण तिथंच राहायचं.
एक ठिय्या आंदोलन जे असतं ते ठिय्या आंदोलन आपण गावकऱ्याच्या वतीनं सर्व तिथं करून घेऊ, बरोबर आहे.
एवढी आमची विनंती. आम्हाला ती मुरमुरी नमूद करून देऊ आम्ही ते.
आता या पत्रानुसार इथं आपल्या गावामध्ये समजा
त्यांची एक वशी घेऊन घे, घेऊन घेऊन घे.
दोन मिनिटं पाहिजे.
खामगाव पंचायत समितीचे संवर्ग विकास अधिकारी, त्याच्यानंतर उपविभागीय अभियंता थोरात साहेब, गट विकास अधिकारी भराड साहेब आणि ग्रामसेवक तथा सरपंच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ते आपल्याला पत्र देत आहेत की सध्याची जी वस्तुस्थिती आहे, हो भराड साहेब आहेत संवर्ग, अच्छा, तर या सर्वांच्या समक्ष या सर्वांच्या समक्ष त्यांनी आपल्याला तीस दिवसांची मुदत दिली.
म्हणजे जबाबदार व्यक्तीने दिली आपल्याला, म्हणजे असं
हा, काल जे आले होते तर काल आपण त्यांचं पत्र यामुळे नाकारलं की काल जो व्यक्ती पत्र घेऊन आला होता त्याच्याकडे ते जबाबदारीची म्हणजे त्यांच्याकडे ते अधिकार क्षमता नव्हती. पण आज जेवढेही लोक आले हे सर्व लोक त्या पदानिष्ठ सर्वात मोठे पदाधिकारी आहेत आणि यांच्या समक्ष हा आपल्याला शब्द भेटत आहे, म्हणून हा शब्द आपण त्यांचा एक पाळत आहोत. जर येणाऱ्या तीस दिवसामध्ये जर का स्वच्छ आणि साफसुथरं पाणी जर का कुंबेफळ वासियांना भेटलं नाही तर इथून पासून म्हणजे आजची दिनांक आहे अठ्ठावीस, पुढच्या एकोणतीस जुलै रोजी आपण पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं उपविभागीय अभियंता यांच्या कार्यालयासमोर हेच आंदोलन खामगावमध्ये करू. याची नोंद ग्राम
तसं आपण लेखी घेणार आहोत त्यांचं.
हे नोंद ग्रामस्थांनी घ्यायची आणि ग्रामस्थांच्या सोबत हे नोंद अधिकाऱ्यांनी सुद्धा घ्यायची. कारण साहेब जे समस्या आम्ही फेस करत आहोत ते फक्त आम्हाला माहीत असते. इथं तुम्ही येता त्याच्याबद्दल तुमचे आभार आहेत, पण जे प्रॉब्लेम आम्ही फेस करतो ते आमचं आम्हाला माहिती असते. गावामध्ये पैसा पाणी नसलं तर बाई घरात काय चिडचिड करते हे आमचं आम्हाला माहीत आहे.
मावशी, बरे बरोबर आहे.
हे आता ठरल्याप्रमाणे तीस दिवस मुदत दिलेली आहे आपण.
तीस दिवसानंतर झाल्या नाही समजा तर काय करसाल?
तीस तीस दिवसानंतर आजपासून.
समजा जर त्यांचं अं, धरणे आंदोलन जे आहे, जर समजा ते मान्य जर झालं नाही तर त्यां तुम्ही काय करसाल?
थांबा थोडा आता.
बघा, प्रोसिजर आहे. एम एस सी बीचं बिल आता लेटेस्ट ग्रामपंचायतनी तेरा तारखेला भरलेलं आहे. ग्रामपंचायत सरपंच माझ्याकडे आले होते. मी त्यांना बायकर साहेबांना त्यांच्या देखील फोन लावला होता. फोन लावल्यानंतर ते त्यांनीसुद्धा ते ऐकलेलं आहे. त्यांनी तेरा तारखेला भरल्यानंतर बायकर साहेबांनी संबंधित जे जे राजपूत यांनी आत्ता अंदाजपत्रक काल मंजूर केलेलं आहे आणि आज बायकर साहेबांनी कोटेशन माझ्या व्हॉट्सअपवर शेअर केलेलं आहे. आणि इथून याच्यानंतर याची प्रोसिजर टेंडर होईल इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टरची. इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर साधारणतः प्रोसिजर ती सात ते आठ दिवसाची राहील. मग प्रोसिजर झाल्यानंतर तो इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर त्याचा तो काम करेल. याच्यामध्ये कसं आहे की थर्ड पार्टी करावं लागते त्या इलेक्ट्रिक कामाची, त्याचीसुद्धा ते लोक पाहायला येतात, ते पाहायला येतात, नंतर ते फायनल करतात. म्हणून ही तीस दिवसाची मुदत तुम्हाला दिलेली आहे.
ठीक आहे.
या ठिकाणी सव्वीस पाच दोन हजार पंचवीसपासून बेमुदत धरणे आंदोलन मी गोपाल लक्ष्मण अहिरे व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं या ठिकाणी जी जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना त्वरित सुरू करावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी तीन दिवसापासून या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेला आहोत. संपूर्ण गावाचा, महिलांचा, सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आम्हाला या ठिकाणी आदरणीय ग्रामीण पाणी पुरवठा थोरात साहेब आणि आमचे आदरणीय सन्माननीय बी डी ओ साहेब राजपूत साहेब आणि तसेच भराव साहेब, ग्रामसेवक साहेब या ठिकाणी येऊन त्यांनी आम्हाला या ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि हे पत्र तीस दिवसाचं त्यांनी या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे की तीस दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी आम्ही पाणी पुरवठा सुरळीत सुरू करू. परंतु तीस दिवसाच्या आत म्हणजे एकतीसावा जर जर दिवस निघाला तर आम्हाला मात्र या ठिकाणी पुन्हा गावकऱ्यांना पाणी पुरवठा विभाग खामगाव यांच्या कार्यालयामध्येच आम्ही त्या ठिकाणी हे धरणे आंदोलन सुरू करणार आहोत.
ठीक आहे.